भजन थांबवा भजन.
स्पीकर गेलाय या.
बंद करू.
झाला बोल.
संदीपजी, आज या ठिकाणी वरळी परिसरामध्ये या ठिकाणी भूमिपूजन होत आहे मंदिराचं. तर दुसरीकडे आदित्य ठाकरे आता काही वेळापूर्वी आले होते, त्यांनी म्हटलं होतं की उरणसाठी त्यांनी प्रयत्न केले होते, पण अजून पूर्णत्वात जो आहे तो मंदिर
उरण मधल्या मंदिरासाठी.
बालाजीचं मंदिर.
पूर्ण झालेलं नाहीये. त्याच्यामुळे एकूणच मंदिरावरून क्रेडिट घेण्याचं काम सध्या सुरू आहे.
आम्हाला कुठले क्रेडिट घ्यायचं नाहीये देवाच्या बाबतीत, ज्यांना घ्यायचं त्यांना लखलाव.
एकूण जर बघितलं तर लाडकी बहीण योजनेवरून सध्या ना रस्सीखेच होताना बघायला मिळते. एकीकडे मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजना लागू केलेली आहे, दुसरीकडे आदित्य ठाकरे यांचं म्हणणं आहे महाविकास आघाडी सरकार आल्यावर ही रक्कम दुप्पट करू.
मला तेच कळत नाही. म्हणजे मी परवा काहीतरी मला वाटतं संजय राऊत म्हणाले की तीन हजार तीन हजार रुपये आम्ही क्रेडिट करू.
सेंटर.
एकदा तुम्ही म्हणताय की तिजोरी रिकामी आहे, मग दीड हजार रुपये हे कुठनं देणार असा प्रश्न विचारला. आणि एकदा तुम्ही म्हणता की आम्ही तीन हजार क्रेडिट करू. नेमकं काय करायचंय? तुम्हाला योजना आवडली आहे, तुम्हाला योजना नाही आवडली आहे? मला असं वाटतं याच्यामध्ये त्यांच्या मनात कन्फ्युजन आहे की आपण काय प्रतिक्रिया द्यायची, त्यामुळे हा सगळा गोंधळ आहे. तो महाविकास आघाडीमध्ये आपण गेले दिवस काही दिवस बघतोय, त्याच गोंधळाची ही पुनरावृत्ती दिसते.
साय
आदित्य ठाकरेंचं असं म्हणणं आहे की कोस्टल रोड प्रकल्प जो आहे तो सुरू झाल्यानंतर आम्ही होर्डिंग लावू देणार नाही. आमचं सरकार आल्यानंतर होर्डिंग मुक्त मुंबई आम्ही करू आणि नवीन पॉलिसी आणू.
आतापर्यंत पंधरा वर्ष तुमच्याकडे महापालिका होती, तेव्हा काय तुम्ही झक मारली का? त्यावेळी ही होर्डिंग तुम्हीच दिली ना. मग आज कुठलं होर्डिंगचं पुळका आलाय? आतापर्यंत होर्डिंगच्या परमिशन कोणी दिल्या? महापालिकेने दिल्या सगळ्या परमिशन दिल्या ना. मग तेव्हा पंधरा वर्षात का ना पॉलिसी बनली होर्डिंगची? त्यामुळे हे सगळं निवडणुकीच्या पुरतं आदित्य ठाकरेंचं चाललेलं आहे, याच्यामध्ये काय अर्थ नाहीये. आतापर्यंत किती होर्डिंगला इलिगल होर्डिंग होत्या आणि महानगरपालिका तुमच्या हातात होती, तेव्हा किती होर्डिंगवर कारवाई केली याचं उत्तर पहिले तर मग बाकीची बोलणं त्यांनी बोलावं.
संदीपजी, सकाळी अ, सायन रुग्णालयामध्ये एक घटना घडलेली आहे.
आज अजित पवार
जी महिला डॉक्टर आहे तिच्यावरती रुग्णाने आणि नातेवाईकांनी हल्ला केलेला आहे. ती बचावली आहे सध्या.
तर मला वाटतं डॉक्टरांचा सुरक्षा ही खूप महत्वाची आहे, कारण शेवट आपल्याला सगळ्यांना जीवदान देणारे ते आहेत, आपल्या अडीअडचणीला येणारे ते आहेत, त्यामुळे त्यांच्या सुरक्षतेची विशेष काळजी ही सगळ्याच हॉस्पिटलनी घेतली पाहिजे.
दहीहंडी जवळ आलेली आहे. काल आदित्य ठाकरेंनी दहीहंडी सरावाला भेट दिली आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की यंदा विधानसभेची वरळी विधानसभेची दहीहंडी आम्हीच फोडणार. तुम्ही देखील मतदारांच्या आणि वरळीतल्या नागरिकांच्या समस्या सोडवत आहे.
काल दहीहंडी सराव शिबिरला सगळेच जातात, मीही काल गेलो होतो, तर काही नवीन नाहीये.
आज अजित पवार यांच्या यात्रेमध्ये भाजपच्याच कार्यकर्त्यांनी काळे झेंडे दाखवले. कसं पाहता, महायुतीमध्ये अलबेल नाहीये का?
महायुतीमध्ये समन्वयाचा अभाव,
मला वाटतं तेच उत्तर देतील त्याची, मी कुठे उत्तर देऊ?
पण समन्वयाचा अभाव वाटतोय.
महाविकास आघाडीत तर मी नाहीये, महायुतीत पण
महायुती महायुती
महायुती महायुती
मी नाहीये, त्यामुळे त्यांची उत्तरं ते देतील.
नाही ते सर.
तीन तीन पक्षाचं खरं तर हे महायुती आणि महाविकास आघाडी दिसत आहे, वेगवेगळे विचारसरणी आहे.
आम्ही आमचा अजेंडा घेऊन पुढे जाणार आहोत. आमचा अजेंडा विकासाचा आहे, लोकांच्या समस्येचा आहे, तो आम्ही घेऊन जाणार आहे घेऊन जाणार आहोत. बाकी ज्यांना भांडायचं तुम्ही आपापसात भांडावं.
संदीप, इलेक्शनला खरं तर तीन महिने अजून बाकी आहेत, पण तरी देखील अ, मनसेनं काही उमेदवारांची नावं जाहीर केलेली आहेत. कशा पद्धतीने प्रचार सध्या सुरू आहे आणि आणखी नावं घोषित होणं गरजेचं आहे.
अतिशय चांगला प्रचार सुरू आहे, उत्तमरित्या प्रचार चालू आहे, लोकांचा प्रचंड असा प्रतिसाद आहे. लोक या दोन्ही आघाड्यांना कंटाळलेली आहेत आणि लोक सन्माननीय राजसाहेबांकडे आशेचा किरण म्हणून अख्खा Maharashtra बघतोय.
संभाजी भिडे म्हणतात की मराठा आरक्षणाची गरज नाहीये, त्यांना देश चालवायचा आहे. संभाजी भिडेंचं वक्तव्य.
खूप मोठी माणसं आहेत संभाजी भिडे.
पहिला दौरा पहिला दौरा
कपिल पाटील कपिल पाटील काल अ, कपिल पाटलांनी काल
धन्यवाद.
पहिला दौरा
भेट घेतलेली आहे. ते उद्धव ठाकरेंवर देखील टीका करताना पाहायला मिळत आहेत. कुठंतरी त्यांची नाराजी पाहायला मिळत आहे. इंडिया आघाडीला आम्ही पाठिंबा दिला, मात्र जो वाटा आहे त्या प्रकारचा आम्हाला मिळाला नाही.
बघा, असं आहे की उद्धव ठाकरेंनी खूप लोकांना फसवलेलं आहे, त्यातलं लेटेस्ट व्हर्जन हे कपिल पाटील आहे.
ती पण प्रश्न असा आहे की अ, तिसऱ्या आघाडीची जी चर्चा होते त्यामध्ये त्यांनी काल भेट देखील घेतलेली आहे.
मला कल्पना नाही, मी त्या भेटीच्या वेळा नव्हतो.
राजसाहेबांचा पहिला दौरा संपला, पहिला दौरा चर्चेत राहिला होता, अनेकांनी त्याला विरोध केला होता. दुसरा दौरा जो आहे तो वीस तारखेपासून सुरू होतोय. कशा पद्धतीने मनसेची तयारी आहे?
आता विदर्भाचा दौरा आहे. विदर्भामध्ये सगळ्या विधानसभेचा ज्या बासष्ट मला वाटतं विधानसभा आहेत त्याचा आढावा राजसाहेब घेतील, कोण उमेदवार आहेत, कोण इच्छुक आहे त्याची चाचपणी करतील आणि त्या दौऱ्याच्या दरम्यान तुमच्याशी बोलतीलच.
Thank you sir.
Thank you.